चेअरमन, आपलं जे फॉर्म होता त्या संदर्भाने ऑब्जेक्शन घेण्यात आलं होतं, न्यायालयात देखील अपील करण्यात आलं होतं, तर काय अपडेट आहे?
आज या ठिकाणी मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मी मागच सांगितलं होतं की 168 नगरसेवकाचे अर्ज असताना आणि टोटल 186 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरले होते. त्यातील केवळ एकमेव रमेश बारसकर यांच्या अर्जावर हरकत घेतली गेली होती आणि या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर निलेश पाटील साहेबांनी निर्णय दिला की रमेश बारसकर यांचा अर्ज वैध आहे, त्यांचा हरकत फेटाळून लावली. नंतर ते न्यायालयामध्ये गेले आणि या मोहोळ शहरामध्ये एक संभ्रम निर्माण केला गेला. रमेश बारसकर यांचा अर्ज बाद होणार, रमेश बारसकरला निवडणूक लढवता येणार नाही, अशा प्रकारची अफवा पसरली गेली. जनतेमध्ये संभ्रम निर्माण केला गेला, जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला. आणि ही ह्या निवडणुकीमध्ये नाही, मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी ग्रामपंचायतची निवडणूक असेल, जिल्हा परिषदची असेल, पंचायत समितीची असेल, हे सातत्यानं जनतेची दिशाभूल करत आलेले आहेत, संभ्रम निर्माण करत आलेले आहेत. जनतेला दाखवतात एक, आम्ही याचा विरोधक आहे म्हणून सांगतात आणि त्याच्याबरोबर त्यांची दोस्ती असते. अशा पद्धतीने या मोहोळ शहरातल्या जनतेची दिशाभूल गेल्या 30 वर्षापासून या मोहोळ शहरामध्ये आमच्या विरोधकांनी खऱ्या अर्थानं केलेले आहे. आणि आज न्यायालयाने निकाल दिला, त्यांचं अपील फेटाळून लावलं, दोनदा ते तोंडावर पडली आणि मोहोळ शहरातली जनता 3 तारखेला त्यांना तोंडावर या ठिकाणी तिसऱ्यांदा पाडेल आणि हॅट्रिक करेल. कारण आज या शहरामध्ये निवडणूक लागलेली असताना मशाल कुठंच दिसत नाही. मशालीला प्रभाग क्रमांक 4 मध्ये उमेदवार मिळाला नाही. दुसरा जे उमेदवार मिळाला ते तुतारीकडे मागणी केली होती, तुतारीनं फेटाळलेल्या उमेदवारीला मशालीनं उमेदवारी दिली. काही वार्डामध्ये तर या ठिकाणी त्यांना गेटकेन उमेदवार करून उभा करावा लागले. म्हणून मशाल स्पर्धेमध्ये नाही, आमची लढाई जी आहे ते भाजपबरोबर आहे आणि अनगरकरांच्या विरोधामधली आमची लढाई आहे. या अनगरकरांनी, माजी आमदारांनी या मोहोळ शहराला वेगवेगळ्या विषयापासून वंचित ठेवलेला आहे. मी नेहमी सांगतोय, ST स्टँडचा मुद्दा असेल, बस डिपोचा मुद्दा असेल, उपजिल्हा रुग्णालयाचा मुद्दा असेल, क्रीडा संकुलनाचा मुद्दा असेल, पाणी पुरवठ्याचा मुद्दा असेल, रस्त्याचा मुद्दा असेल, वेगवेगळे संकुलनाचा मुद्दा असेल, या सगळ्याला वंचित ठेवण्याचं काम माजी आमदार अनगरकरांनी खऱ्या अर्थानं केलेलं आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं लढाई आहे. ज्यांना ज्यांना भाजपला हरवायचं आहे त्यांनी आपलं मत मशालीला न टाकता, इतर पक्षाला कुठल्या न टाकता फक्त धनुष्यबाणाला टाकलं तर भाजपचा धुरळा या शहरामध्ये येत्या 3 तारखेला होणार आहे. आणि तशा पद्धतीने या शहरातल्या जनतेनं आता विचार पक्का केलेला आहे की आता धनुष्यबाणाला या ठिकाणी मतदान करण्याचा विचार पक्का केलेला आहे आणि हा पक्का विचार येत्या 3 तारखेला निकालातून दिसेल असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. धन्यवाद.
जनचे.